माळेगाव औद्योगिक वसाहतीतील अंतर्गत रस्त्यांचे जाळे पूर्णतः उद्ध्वस्त झाले असून रस्त्यात पडलेले मोठमोठे खड्डे अपघातास कारण बनत आहे. मोठ्या प्रमाणावर कामगारांची तसेच मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांची या ठिकाणी वर्दळ असते. त्यामुळे अनेकदा छोटे मोठे अपघात येथे नियमितपणे घडत असतात. औद्योगिक विकास महामंडळाकडून वारंवार रस्त्याच्या दुरुस्तीबाबत मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे आता कामगार व वाहतूकदारांनीच आक्रमक पवित्रा अवलंबल्याचे दिसत आहे. दररोज हजारो टन मालवाहतूक करणाऱ्या या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था ही गंभीर बनली आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली सिन्नर तालुक्यात औद्योगिकरणाने आरंभ केला. मुसळगावचे औद्योगिक वसाहत, माळेगावची एम I D C, Gulvanj येथील सेज असे प्रकल्प बघता बघता वाढू लागले. सिन्नरच्या औद्योगिकरणाकडे बघून अनेक उद्योजकांनी या ठिकाणी आपले उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र आज उद्योगांना आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी असलेले जीवनवाहिनी म्हणजे रस्ते. बाजारपेठेसाठी दळणवळणाच्या दृष्टीने रस्त्याचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. मात्र सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीतील रस्तेच निकृष्ट दर्जाचे असल्याने उद्योजकांनी व्यवसाय करायचे कुठे? आधीच मोठमोठे प्रकल्प महाराष्ट्रातून इतर राज्यात जात आहेत. त्यात आपल्या सरकारची नामुष्की की उद्योजक व कामगारांना प्रवासासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देता येत नाही. या ठिकाणी कामगार कामावर जणू जीव मुठीत घेऊनच येत असतो. येणाऱ्या मालाची वाहतूक सुद्धा अतिशय खर्चिक अशी होत आहे. सिन्नरचे औद्योगिक क्षेत्र लहान सहान उद्योगांबरोबर कामगार वर्ग त्याचप्रमाणे दळणवळणाच्या साधनांनी भरू लागला. मात्र एम I D सीतील रस्ते बघितले की सर्वसामान्यांबरोबरच कामगार वर्ग आणि उद्योजकांच्या मनातही धडकीच भरते. अनेकदा रस्ते दुरुस्तीच्या नावाखाली दिवसाढवळ्या या ठिकाणी माती टाकली जाते. मात्र कायमस्वरूपी उपाययोजना आजतागायत न केल्याने आता कामगार व वाहतूकदारांनी आक्रमक पवित्रा अवलंबल्याचे दिसत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
हा माळेगाव एम I D सीचा रस्ता आहे ना, फार खराब झालेला आहे, फार खड्डे झालेले आहे. पावसामुळे इतके खड्डे पडले का एक वाचवला तर दुसरा परत तो वाचवताच येत नाही. मागच्या गाडीवाला बी त्याची बी ते होऊन जातं. फार आमच्या गाड्यांची फार नुकसान झालेली आहे. गाडी पंक्चर होते, गाडी गॅरेजला नेऊन आम्हाला खर्च वाढतो आमचा. आणि मोठ्या गाडीवाले बी पूर्ण अंगावर येतात आणि प्रत्येक रिक्षावाल्याला त्रास आहे या रस्त्याचा. हे खड्डे कधी बुजवणार आहे? एम I D C वाल्यांना विनंती आहे की रस्त्याचं काम कमी लवकरात लवकर पूर्ण करा.
बोला. तर गोष्ट अशी आहे, रस्त्याचा दररोज सगळ्या लोकांना त्रास आहे या रस्त्याचा. हे खड्डे असे झाले ते याचं लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे जरा. आणि एक माझ्या समोर आता इतक्यात पाच मिनिटं झाले, आता इतक्यात एक बाय पडली, सगळी चिखलाने माखून गेली, त्या बाबाचे गुडघे बिडगे फुटून गेले.
हा सगळ्या जनतेला त्रास झालाय माळेगावच्या माळेगावच्या जनतेलाच नाही तर सगळ्या मा सिन्नर तालुक्याचा त्रास आहे. सगळे लोक कामाला येतात इथं, सगळ्यांना त्रास होतोय त्याचा. त्याची जरा दखल घ्यावी. माळेगावच्या लोकांना जरा चांगला रस्ता बनवून द्यावा आणि त्याच्यासोबत आमचा कामाला यायचा हा रोड आहे कंटिन्यू, वेळही वाचल आणि त्रासही होणार नाही. दररोज कोणी ना कोणी पडत राहतं समोर, कोणाला तरी उचलायला जावं लागतं. आज ती बाई पडली, उद्या आम्ही पडू शकतो. त्रासच आहे रोडचा. याचं जरा काम करावं एवढीच विनंती बस.
सिन्नर व सिन्नर परिसरातील सर्वत्र सध्या रोड आहेत ना एकदम खराब झालेले आहेत आणि रोडवर भरपूर खड्डे पडलेले आहेत. पण विशेष करून म्हणजे M I D C area म्हणजे माळेगाव एम I D C त्या ठिकाणी रोड खूपच खराब झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येकजण गाडी चालवताना खड्डे वाचवण्याचा प्रयत्न करतो, तर त्यामधून दुसरा मागचा येणारा माणूस त्याला धडक होतात आणि अशामुळे ॲक्सिडेंटचे चान्सेस वाढलेले आहेत. तरी प्रशासन व अधिकारी वर्गांना आमची सिन्नर सिन्नरकरांकडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर रोडची कामं करून लोकांना सहकार्य करावे.
आज आपली जी एम I D C आहे ती अ, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. पण अ, आज आपल्या एम I D C जे जे काही रस्ते, त्या रस्त्यामुळे आपल्या सिन्नर अ, तालुक्याचं आज अ, जे बाहेरचे लोक येतात ते रस्ते पाहून आपल्याला खूप अ, म्हणजे आज नाव ठेवत असन, पण कारण रस्त्याची खूप दुर्दशा झालेली आहे. कारण इथे येणारे सर्वसामान्य जनता आहे, हे कर्मचारी वर्ग असन, कंपनीचे मालक असन, तरी यांनी अं, रस्त्याची वारंवार कंप्लीट केली आहे. ठीक आहे, आज अं, पाऊस जास्त झालाय, तरी पण हे जे प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि जे रस्त्याचे काम आहे ते लवकरात लवकर मार्गी लावावे आणि एक कर्मचारी वर्गाला थोडासा दिलासा द्यावा, कारण त्यांचे पण अं, खूप अं, पडण्याचे प्रमाण झाले, ऍक्सिडेंट झाले जे खूप इथं वाढलेले आहे. ते मोठ्या गाड्यांचे पण खूप प्रॉब्लेम येतात, पण ते कसे बाहेरचे असल्यामुळे कोणी काही बोलू शकत नाही. पण एकतरी स्थानिक वर्गाने इथे एकत्र येऊन लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी आणि लोकांच्या ज्या समस्या आहे, म्हणजे ज्या रस्त्याच्या समस्या आहेत, त्या लवकरात लवकर मार्गी लावा, अशी मी यांना एक सिन्नरकर म्हणून जाहीर विनंती करतो.
खूप दिवसापासून बघतोय आम्ही ते एम I D C मध्ये रस्ते रस्त्यांचे जे खड्डे ते वारंवार वाढतच चाललेले. पहिले किरकोळ खड्डे होते, परंतु आता एक एक दोन दोन फुटापर्यंतचे रस्ते झालेले. वारंवार प्रशासनाला आम्ही तक्रार करूनही कुणीही याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज हे न्यूजच्या माध्यमाने आम्ही प्रशासनाला हे कळवण्याचा प्रयत्न करतोय. प्रशासनाने हे सर्व रस्ते तात्काळ बुजवावे आणि जे गोरगरीब लोक इथं पोट भरण्यासाठी आता जे बाहेरून येतात ते कोणी बोलत नाही, पण आज जे इथले स्थानिक लोक आहे आज त्यांनी आवाज उठवला, त्यामुळे इथे जे खड्डे पडलेले रस्ते ते प्रशासनाने लवकरात लवकर बुजवावे आणि सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा, एवढी मी प्रशासनाला अपेक्षा प्रशासनाला आवाहन करतो.
आणि नम्र विनंती करतो की हे खड्डे लवकरात लवकर बुजवावे. एम I D C प्रमाणे सिन्नर शहराचं सुद्धा अशीच बकाल अवस्था झालेली आहे. त्याबद्दल आम्ही पण अ, नगर परिषदेला कळवलेले आहे. नगर परिषदेला सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. नगर परिषदेने आम्हाला एक खड्डे बुजवण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु अजून कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. रोजही लोकांचे अपघात होऊ राहिले, अपघाताचं प्रमाण वाढलं, ट्रॅफिकचं प्रमाण वाढलेलं आहे. कोणी याकडे लक्ष देत नाही. सिन्नरला जणू असं प्रशासनच नाही, सिन्नरला मोकळं सोडून दिलेलं आहे, कोणी वालीच नाही आहे सिन्नरला. अशा पद्धतीने हा कारभार चालू आहे. लवकरात लवकर एम I D सीतले आणि सिन्नर शहरामधील सर्व रस्ते अ, बुजवावे ही प्रशासनाला मी अपे अ, प्रशासनाला मी विनंती करतो. थांबतो.